वैदिक सनातन हिंदू धर्मामध्ये हजारो लाखो ग्रंथ आहेत. त्या मुख्य सर्व ग्रंथांपैकी शीर्षस्थान अथवा मुख्य स्थान जर कोणाचं असेल तर ते वेदांचं आहे. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद हे चार वेद आहेत. या चारही वेदांमध्ये जो अंतिम भाग आहे तो उपनिषदांचा भाग आहे. वेदांमध्ये एकतर कर्मकांड आहे, दुसरं उपासनाकांड आहे आणि तिसरा ज्ञानकांड आहे. वेदांमध्ये जो अंतिम भाग आहे वेदांत, तो ज्ञानकांड आहे. उपनिषदांमध्ये उपनिषद शब्दाचा अर्थच रहस्य आहे आणि जीव, परमात्मा आणि हे जगत, जीव, जगत आणि परमात्मा या तिघांचंही विश्लेषण या उपनिषदांमध्ये आलेलं आहे. हा वेदांत भाग जो आहे, ह्या वेदांत भागाचाच, उपनिषद भागांचा सार गीतेच्या स्वरूपामध्ये भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला प्रदान केलेला आहे. विचार सागर नावाचा एक सुंदर असा ग्रंथ वेदांतावर निश्चलादासजी हे साधू होते, त्या साधूंनी विचारसागर नावाचा ग्रंथ खूप सुंदर तयार केलेला आहे. आणि त्या ग्रंथामध्ये विचारसागर ग्रंथ जर अध्ययन केला तर वेदांताची एक पार्श्वभूमी किंवा वेदांताचं जे बेसिक आहे ते निश्चितच समजून येईल. कुठल्याही ग्रंथामध्ये अनुबंध चतुष्टय असतो. अनुबंध चतुष्टय म्हणजे ग्रंथाचा विषय काय आहे, ग्रंथाचा अधिकारी कोण आहे, ग्रंथाचं प्रयोजन काय आहे आणि संबंध काय आहे. पहिल्यांदा तर ग्रंथाचा विषय किंवा अधिकारी, अधिकारी कोण आहे या ग्रंथाचा. एखाद्या माणसाला जर मनोरंजनाची इच्छा जर असेल, तुम्ही जर त्याच्या पुढे वेदांताचा ग्रंथ जर शिकवू लागला तर त्याला तो आवडणार नाही. एखादा पाककलेचा भोक्ता खवय्या माणूस त्याच्या पुढे वेदांताचा ग्रंथ जर शिकवू लागला तर तोही त्याला आवडणार नाही. त्याला कुठला तरी पाककलेचं पुस्तक दिलं तर तो निश्चितच समाधानी होईल. मग जो ज्या विषयाचा अधिकारी आहे त्याला तो विषय शिकवावा. मग या विचारसागर ग्रंथाचा किंवा वेदांत ग्रंथांचा अधिकारी कोण आहे?
विचारसागरामध्ये अधिकाऱ्याचं वर्णन करत असताना अधिकारी सांगितलाय की ज्याच्या ठिकाणी मल, विक्षेप आणि आवरण हे तीन दोष नसावेत. पहिला दोष मल, अर्थात अंतःकरणामध्ये जी पाप वासना आहे त्या पाप वासनेवरून या मलाची निश्चिती होते. काहीतरी पाप करण्याची इच्छा होत आहे, विचार येत आहेत, वासना निर्माण होत आहे, म्हणजे तुमच्या ठिकाणी मल हा दोष आहे. <clears throat> या मलदोषाची निवृत्ती निष्काम कर्माने होत असते. तुम्ही जर सत्कर्म कराल आणि तेही निष्काम सत्कर्म कराल तर मलदोष निवृत्त होत असतो. दुसरा आहे विक्षेप दोष. विक्षेप दोष अर्थात अंतःकरणामध्ये जे चांचल्य आहे, चंचलपणा जो अंतःकरणाचा आहे, स्थिरता बुद्धीला ज्या येत नाही तिथे या चांचल्य दोषाची निश्चिती होते. आणि हा चांचल्य दोष, हा विक्षेप घालवण्यासाठी निष्काम उपासना करावी लागते. आपण उपासना करतो, परंतु उपासना आपली सकाम असते. काहीतरी भगवंताकडून मिळावं, देवाकडून काहीतरी मिळावं, काहीतरी इच्छा पूर्ण व्हावी या उद्देशाने आपण उपासना भक्ती करत असतो. परंतु निष्काम उपासना जर आपण केली तर अंतःकरणाचं हे विक्षिपत्व जे आहे, अंतःकरणामध्ये जे चांचल्य निर्माण होणार आहे तेही नष्ट होऊन जाईल. आणि तिसरा दोष आहे आवरण. आवरण अर्थात अज्ञान आहे. जोपर्यंत आवरण किंवा अज्ञान नष्ट होत नाही, जोपर्यंत आवरण आहे, जोपर्यंत अज्ञान आहे, तोपर्यंतच मनुष्य या ज्ञानाचा किंवा या विचारांचा अधिकारी आहे, वेदांताचा अधिकारी आहे. म्हणून ज्याच्या ठिकाणी मल आहे, विक्षेप आहे आणि आवरण आहे, अज्ञान आहे, तो या ग्रंथांचा, वेदांत ग्रंथांचा अधिकारी आहे, हे निश्चित आपल्याला समजतं. आवरणाची जर निवृत्ती करायची असेल, अज्ञानाची जर निवृत्ती करायची असेल तर मनुष्य साधन चतुष्टय संपन्न असणं आवश्यक आहे. साधन चतुष्टय अर्थात चार साधनांनी युक्त मनुष्य असणं आवश्यक आहे. विवेक, वैराग्य, शमादी षटक आणि मुमुक्षुत्व ही चार साधनं आहेत. मनुष्याच्या ठिकाणी विवेक हवा, अर्थात <clears throat> कुठलीही गोष्ट आहे त्याच्यामध्ये सार काय आहे आणि असार काय आहे याचं ज्ञान असणं आवश्यक आहे. अर्थात सार्थक गोष्टी कुठल्या आहेत, व्यर्थ गोष्टी कुठल्या आहेत, कुठल्या गोष्टींसाठी वेळ दिला पाहिजे, कुठल्या गोष्टी व्यर्थ आहेत ज्यांच्यासाठी वेळ दिला न पाहिजे. तर हा सार आणि असार, काय घ्यावं आणि काय सोडून द्यावं, हा जो विचार आहे हा विवेक अत्यंत आवश्यक आहे. हा विवेक हेही एक या साधनचतुष्टयामधलं एक साधन आहे.
मुख्यतः अशा प्रकारचा विवेक हवा की एक परमात्मा एक सत्य आहे, ब्रह्म एक सत्य आहे आणि जगत आणि जीव मिथ्या आहेत, अशा स्वरूपाचा विवेक असावा. सार परमात्मा आहे आणि असार सर्व संसार आहे, अशा स्वरूपाचा निश्चय असावा. अशा प्रकारचा विवेक मनुष्याच्या ठिकाणी असावा. म्हणजे हे साधन एक आहे. दुसरं साधन आहे वैराग्य. वैराग्य अर्थात इहलोकापासून ब्रह्मलोकापर्यंत जेवढे काही भोग आहेत त्या सर्व भोगांच्या त्यागाची इच्छा होणं, त्याग करावा वाटणं, याला वैराग्य असं म्हटलं गेलेलं आहे. केवळ पहा, वैराग्य म्हणजे केवळ भोगांचा त्यागाला वैराग्य नाही म्हटलं गेलं. बरेचसे लोक भोगांचा त्याग करतात, परंतु त्यानंतर त्यांची विषय भोगाची इच्छा तीव्र होते, याला वैराग्य म्हटलेलं नाही. जो भोग आहे त्या भोगाच्या त्यागामध्ये तर वैराग्य आहेच, परंतु भोगाची इच्छा जी आहे त्या इच्छेचा त्याग, तर याला वैराग्य म्हटलेलं आहे. इहलोकापासून, या पृथ्वीलोकापासून ते ब्रह्मलोकापर्यंत जेवढे काही अनुकूल भोग वाटतात, जेवढे काही चांगले भोग वाटतात, त्या सगळ्या भोगांविषयी होणारी त्यागाची इच्छा अथवा भोगांच्या इच्छेचा त्याग, दोन्हीही प्रकारे विचार आपल्याला करता येईल. तर वैराग्य हे दुसरं साधन या साधनांमध्ये आपल्याला मानता येईल. यानंतर शमाधी षटक हे तिसरं साधन आहे. त्यामध्ये शम, दम, श्रद्धा, समाधान, उपरम आणि तितिक्षा हे येतात आणि शेवटी मुमुक्षुत्व आहे. हे दोन्ही साधनं विशेषत्वानं किंवा विश्लेषणयुक्त आपण नंतर पाहूयात.